शरद पवार गटाचे नेते Jayant Patil बोलत आहेत, थेट जाऊयात.
शेळ्या मेंढ्या वाहून गेलेल्या आहेत, कोंबड्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतात काही राहिलेलं नाही, घरामध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातली सगळी संपत्ती, सगळी साधनं सगळी नादुरुस्त आणि वाहून गेलेली आहेत. अनेकांची भांडी वाहून गेलेली आहेत. पहाटे चार पाच वाजता पाणी काही लोकांच्या घरात शिरलं. मुलं आणि घरातली कुटुंबीय एवढ्यांनाच बाहेर काढता आलं, बाकीचे सगळं घर वाहून गेलेलं आहे. अशी आज मोठी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून सरकारने थोडंसं चार पावलं पुढं नेहमीपेक्षा आलं पाहिजे आणि मराठवाड्यातल्या या अतिवृष्टीच्या या प्रसंगाला शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आमची मागणी आहे सरकारकडून की प्रति एकर सरकारने पन्नास हजार रुपये तातडीनं द्यावेत. त्यासाठी जर सरकारला हप्ते पाहिजे असतील तर किमान पंचवीस हजार रुपये हे ताबडतोब सरकारने शेतकऱ्यांना दिले पाहिजेत आणि प्रति एकर हे आकडे असावेत, प्रति हेक्टरी ही आता भाषा बदलणं आवश्यक आहे, कारण सरकार सामान्य शेतकरी हा एकरात आहे, हेक्टरमध्ये नाही, हे आता लक्षात घ्यावं, कारण शेतकरी लहान शेतकरी आहे हा सगळा. दुसऱ्या बाजूने ज्या ठिकाणी जमिनी खरवडून गेलेल्या आहेत तिथं एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे त्याच्या हातात काहीच मिळत नाही, पाच सात आठ हजार रुपये मिळतात. आमची मागणी आहे की जमिनी ज्या ठिकाणी खरवडून गेल्या, विशेषतः नदी पात्राला लागून असणाऱ्या जमिनी, त्यांना संरक्षक भिंत बांधून त्यांच्या जमिनी पुन्हा भरून द्याव्यात. त्यापेक्षा पलीकडे जाऊन आणखीन कुठं जमिनी खरवडून गेल्या असतील तर त्यांना तीस हजार रुपये प्रति एकरी नुकसान भरपाई सरकारने ताबडतोब द्यावी. जनावरांच्या किमती आता एवढ्या वाढलेल्या आहेत की लाख, एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार रुपये चांगली जनावरं मिळतात. त्यामुळं सरकारला आम्ही म्हणत नाही की एक लाख वीस हजार रुपये द्या, पण किमान सरकारने साठ सत्तर हजार रुपये तरी गाई म्हैशी ज्या वाहून गेलेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई जी बाजारभाव आहे त्याच्या किमान साठ सत्तर टक्के तरी रक्कम ही शेतकऱ्यांना ताबडतोबीनं द्यावी. शेळ्या मेंढ्यांच्यासाठी दहा हजार रुपये द्यावेत. हे मी यासाठी सांगतोय की आता हा शेतकरी आत्ता जर बसला तर तो पुन्हा पुढची तीन चार वर्षे उठणार नाही. राज्य सरकारचं देखील उत्पन्न त्याच्यावर त्याचा परिणाम होईल. हा शेतकरी जगला पाहिजे आणि पुन्हा तो शेतीच्या कामाला लागला पाहिजे. आम्ही सतत गेले वर्ष दीड वर्ष मागणी करतोय की कर्जमाफी करा. आज सरकार आम्हाला नेहमी मागचे दहा महिने उत्तर देत आले की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. आता मी राजकीय काहीच भाष्य करत नाही. आमची मागणी आहे की योग्य वेळ ह्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन कुठली असेल, याच्यापेक्षा पलीकडे जाऊन दुसरी कुठलीही योग्य वेळ असणार नाही आणि म्हणून संपूर्ण कर्जमाफी सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
तुम्ही अर्थमंत्री होते, राज्य सरकारची परिस्थिती काय असं लगेच देण्याइतकी आहे, देईल असं वाटतं?
असं आहे की राज्य सरकारची परिस्थिती अडचणीत असली का नाही हे मला माहीत नाही. साधारणपणे कार्यक्रमाला होणारे खर्च, इव्हेंट्स, रोषणाई आणि सगळे प्रकार बघितले तर सरकारकडे भरपूर पैसे आहेत. सरकारकडे पैसे नाहीत असं आम्हाला म्हणण्याचं आता धाडस होत नाही, कारण एकेका याच्यात एवढी पैसे खर्च करायची आग्रह आहे सरकारचा. सरकारला इच्छा आहे, सरकारकडे पैसे एवढे आहेत की सरकारला खर्च कुठे करू आणि कुठं नाही असं होतंय, असं इम्प्रेशन जनरली आहे. तिजोरीत काय आहे ते माझ्यापेक्षा राज्याच्या अर्थमंत्री महोदयांना जास्त माहिती. पण आता सरकारने स्वतःची परिस्थिती न सांगता जो मायबाप, आपण काय म्हणतो, सरकार हे मायबाप आहे, त्यामुळे मायबापांनी मुलांना असं सांगून चालतं का की माझा पगार झालेला नाही, जेवण उद्या जेव, आज तू पावसाने भिजलेला आहेस, कपडे आत्ता नवीन मला आणायचे नाही आहेत, तू आता तेच कपडे वाळव, असं मुलं ऐकत नाहीत. मायबाप सरकार आहे तर मायबाप सरकारने कुठल्याही अडचणी न सांगता केंद्र सरकारकडे जाऊन मदत मागणे, त्यांच्याकडून मदत आणणे, राज्य सरकारने स्वतःचे बाकीचे खर्च थोडेसे बाजूला ठेवून यात खर्च करणे, हे शेवटी आपला शेतकरी हाच आपला कणा आहे आणि त्याला विसरता येणार नाही असं मला वाटतं.
मात्र तेच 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 अर्थ तेच अर्थमंत्री म्हणतात की पैशाचं नाटक करतायत किंवा पैशाचं सोंग करतायत.
उद्धव ठाकरे यांचं सरकार,
नाही, आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही. का नाही करायचं तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे. ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत, आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं. आम्हाला कोण काय भाष्य केलं, कोणी कुठे काय कॉमेंट केले ह्याच्यावर आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान पंचवीस हजार रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात दहा दिवसात पडला पाहिजे. दोन हजार आणि तीन हजार आणि चार हजार रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने, आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे.
उद्धव साहेबांनी काल पीएम केअर फंडाचा काहीतरी सूचना केली की त्याच्यातून पैसे आणा म्हणून, त्याचं अजून वगैरे काहीतरी सूचना केली त्यांनी.
हो, त्यात त्यामध्ये पी एम केअर फंड हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी पी एम केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की इकडे सीएम फंडात देण्याऐवजी केअर
आता संधी आहे पी एम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची आणि ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत. त्यामुळं पी एम केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण पी एम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पी एम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपणही त्या मंत्रिमंडळात होता, त्यावेळेस एकदा कर्जमाफी केली होती असं ते सांगतायत.
हो, सांगतायत सांगतायत म्हणजे केलेलीच होती.
तर मग किती, हा मग आपण त्या, मी तेच विचारतो की आपण त्या मंत्रिमंडळात होता, मग अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी आहे साधारणपणे? की आता साधारण वीस एकवीस मध्ये सरकार होतं, बावीस ला गेलं,
असं आहे, एकोणीसला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि सहा मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना होती. त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मीटिंग असेल की कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली. हजारो कोटी रुपये, माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे, पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला खर्च करावे लागले. आणि त्यावेळी अर्थ विभागाचं चार्ज त्या पहिल्या महिन्यात माझ्याकडेच होता, त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळच्या सरकारने बराच पुढाकार घेतला. आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी, कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी, ते एकोणतीसच्या आधी मताच्या आधी दहा महिने करणं योग्य नाही. आता करावं, कारण ह्याच्यापेक्षा जास्त योग्य वेळ नाही आहे आता.
तो आकडा जास्त नसेल असं, कारण तुम्ही दिल्यानंतर फार वर्ष झालेले नाहीत असं माझा विचार.
हां, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे की एवढी मोठ्या प्रमाणात एकदा कर्जमाफी झाल्यावर दुसरी कर्जमाफी करताना सरकारवर जास्त बोजा येणार नाही अशी आमची समजूत आहे.
तो आकडा फार मोठा नसणार.
मागच्या पुरामध्ये सांगली, सातारामध्ये आणि बीड सारख्या छोट्या गावातून, लातूर सारख्या छोट्या गावातून आम्ही मदत पाठवली, म्हणजे आम्ही त्या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो.
हो हो,
आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून आलाय, साखर कारखानदारीचे एक मोठं केंद्र आपण,
मी मी जसं फिरतोय तशी मदत मागे येते. आता सोलापूर जिल्ह्यात गेली, उस्मानाबाद उस्मानाबाद जिल्ह्यात हो.
आम्हाला कोल्हापुरातून सतेज पाटलाकडून ट्रक येते असे समजतंय, तर तुम्ही इकडे आलात, तुमच्याबरोबर काही असं येतंय?
तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते Jayant Patil आज बीडचा दौरा करत आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे. सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे की तातडीनं आता कर्जमाफी केली जावी, ही मागणी आणि त्यासोबतच सरकारने शेतकऱ्यांना धीर द्यावा, तातडीनं मदत करावी असं सुद्धा आवाहन त्यांनी केलेलं आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.